मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तिघेही चाकरमानी ओट्यावरती बसले होते. इठ्या खळ्यात पेळेवरती बसला होता. कालच त्याने मांडव घातला होता. बेडल्या माडाच्या झावळांनी तो शाकारला होता. त्या झावळांचा हिरवट वास खळ्यात पसरला होता. मांडव घालून झाल्यावर रमाकांतने मांडवाची तारीफ केली होती. इठ्याला शाबासकी दिली होती. इठ्याला स्वतःलाही त्याचं हे काम आवडलं होतं. पुन्हा पुन्हा तो हिरवागार मांडव पाहत होता. इठ्या, ओट्यावरून रमाकांतची हाक आली. इठ्या ओट्यावर आला. कागद पेन्सिल घेऊन ये आणि तुझ्या आईलाही बोलाव. चंपा ओट्यावर आली. पाठोपाठ कागद पेन्सिल घेऊन इठ्या आला आणि रमाकांतकडे देऊ लागला. माझ्याकडे नको, हिते बस आणि सांगतोय ते लिहून घे. माका बोलावलंस? चंपाने विचारलं. होय, परवासाठी काय काय पाहिजे ते सांग. भटाचा सामायान? भटाची यादी आमच्याकडे आहे. तू फक्त जेवणासाठी कडधान्य, मीठ, मिरची, तेलपाणी किती पाहिजे ते सांग. तुमची रजा कितीशी असा? रजेचा हिते काय संबंध? तसा नाय, जास्ती दिवस रवलास तर बाजार जास्ती आणूक व्हयो. कार्य झालं की दोन तीन दिवसांनी आम्ही निघणार. मगे काय लय सामान आणूक नको हा. असं म्हणून चंपा सांगू लागली. इठ्या लिहून घेऊ लागला. यादी सांगताना आपला दोन महिन्यांचा बाजारही यातूनच निघेल याची खबरदारी चंपा घेत होती. श्राद्ध झालं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी चाकरमानी मंडळी ओट्यावर बसली होती. चंपा तिथे आली, बसली. बोलू की नको, बोलू की नको म्हणत बोललीच ती. घर अगदीच डबगयाक इला हा. वोमांनी वाशे शापच गेले हत. घराचं यंदा जमणार नाही, रमाकांत म्हणाला. ता कळता रे माका. यंदा खर्च काय थोडो झालो, पण तुमच्या कानार घालून ठेवतय. यंदाक नाय पण पुढच्या वर्साक सारक्या करा. घरात राहतात कोण? दामूने सरळ बसत विचारलं. चंपा चपापली पण उत्तर देणं भाग होतं. मी नी इठो. मग तुम्ही रिपेअर करा. असा कसा म्हणतस दामू? घर काय माझा एकट्याचा हा? दुरुस्त करूक मी पैसे खैसून आणू? तुम्ही धाडतलास तवाच दुरुस्त करून घेतलंय ना मी. ते काय नाही. तुला राहायचं असेल तर तू रिपेअर करून घे. रमाकांतने दामूकडं पाहिलं.
दादा, असं कसं म्हणतोयस? ती कशी दुरुस्त करून घेणार? घर आपलंही आहे. घर म्हणून आपण कधी ना कधी इथे येणार. आपला देव धर्म सगळं इथे आहे. याच घरात. आपण सर्वांनी मिळून दुरुस्त करायला पाहिजे. पैसे नसतील तर कर्ज काढायला पाहिजे, पण घराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. इतकी शेतीवाडी आहे, भरपूर भात पिकतोय. ते किती पिकते, काय होते याचा हिशेब कुठे आहे? दामूने विचारलं. गेल्या वर्षीपर्यंत बाबा होते. इठ्याने यंदाचं हे सारं पत्कारलं आहे. त्याला आपण समजावून सांगू, तसा तो वागेल, हिशेब ठेवील. दामूला समजावून रमाकांत चंपाला म्हणाला, घर पुढच्या वर्षी दुरुस्त करून घेऊ. घराला आपल्याच रानातलं लाकूड सामान वापरायचं, विकत घ्यायचं नाही, तेवढा पैसा मिळणार नाही. घर दुरुस्ती चालू असताना तुम्ही अंगमेहनत करा. सगळीच कामं मजुरीने करून घेऊ नका, काटकसर करा, कळलं? इठ्याने मान डोलावली. आणि हे बघ, उद्या पावसाळा संपल्यावर आप्पाच्या सल्ल्याने झाडं तोडून घे, त्याच्याकडे चिरून घे. शेजारी आहे तो, त्याला टाळून दुसऱ्याला चिरकाम देऊ नको. आम्हाला कुणाला रजा मिळाली तर येऊ, नाहीतर तुला सगळं करून घ्यावं लागेल. हा, बैलांना व्यवस्थित सांभाळ, चारपेंडी वेळेवर घाल, मन लावून शेती कर. किती पिकवतोस, किती मिळवतोस ते कळवीत जा. हे तुझं एकट्याचं नाही, इतरांचंही आहे हे लक्षात ठेवून काळजी घे, सांभाळ. हे सांगत असताना चिंतू अगोदरच बाहेर गेला होता. सांगून होताच रमाकांतही बाहेर गेला. दामू तिथेच बसून होता. दामूची बडबड सुरू होईल म्हणून चंपा तिथून उठू लागली. थांब, दामूने सांगितलं. काय? आम्ही उद्या जाणार. परवा नारग्या दारूची उधारी मागायला येईल. तो सांगेल तेवढ्या पैशांचं घरातलं भात त्याला दे. चंपाने ऐकलं आणि उठून जाऊ लागली. काय सांगितलं मी? हा. लीला इठ्याचं प्रेम प्रकरण तर चालू होतं, पण इठ्याच्या दृष्टीने ते रंगत नव्हतं. इठ्या नाराज होता. रोज रोज तेच तेच चाळे करून त्याला कंटाळा आला होता. त्याच्या पुढचं पाऊल त्याला टाकायचं होतं, पण या गोष्टीला लीला तयार होत नव्हती. अर्धवट शृंगाराने इठ्या अतृप्त राहू लागला. त्याच्या मनावरचा ताबा आता सुटू लागला होता. दिवसेंदिवस त्याचं शरीर मनाचं अधिपत्य झुगारून द्यायची तयारी करीत आहे असं त्याला वाटू लागलं. मन शरीरावरती असाच अधिकार गाजवू लागलं तर शरीर एक दिवस बंड करून उठेल. आता हे वाट पाहणं संपवायला हवं. धीर धरायलाही सीमा असते. अनेक वेळा विचारूनही लग्नाच्या विषयावरती बोलायला लीला तयार नव्हती. सबूर सबूर म्हणता म्हणता दीड वर्ष पालटून गेलं होतं. आज या प्रश्नाची तड लावायलाच हवी असा विचार नक्की करून नेहमीची निर्धास्त वेळ झाल्यावर तो लीलाच्या घरी आला.
आज तो गुस्सातच होता. त्याला पाहताच लीलाने ओळखलं की हा काही नेहमीचा अभिसार नव्हे, नूर काही वेगळाच दिसतो आहे. तरीही तिने त्याचं हसून स्वागत केलं. पण तो हसला नाही. तिच्या डोळ्यांत रोखून पाहत म्हणाला, आज मी महत्वाच्या कामासाठी इलय. असा? रोजचा काम काय थोडा महत्वाचा असता? तिने हसूनच विचारलं. रोजचा काम गेला बाजवत. आज मी तुका शेवटचा विचारतय. शेवटचा कित्या? उद्या खंय जातलस? भावांनी बोलवल्यानी बिलवल्यानी काय तुका मुंबईक? लिल्या, मस्करी सोडून दी. मी मस्करी करूक नाय इलय हय. बरा बरा, महत्वाच्या कामासाठी इलयस नाही खरा? सांग सांग तुझा महत्वाचा काम. मी तुका शेवटचा विचारतय. ता माघाशी बोलान झाला. पुढे बोल. तू माझ्या बरोबर लगीन करतलस की नाय? ती हसली. अरे लगीन लगीन काय घेवन बसलस? हसा नको लिल्या. मी पुन्हा एकदा सांगतय, मी खऱ्याने विचारतय, मस्करी नाय करीत. कळला माका, पण थोडो धीर धर. लीला गंभीर झाली. किती धीर धरू? गेला वरीस दीड वरीस तू ह्याच सांगतस. अरे पण बाबांची परवानगी नको? त्यांका इचारू सवरूक नको? इचार बापाशीक, घी परवानगी. तो रागावला. असा कसा इचारू? माझ्या लग्नाचो इशय तरी काढून देत, मगे मी इचारीन. ते इशय काढतले तवा तू इचारतलस? मगे मी आपून होवन इचारू? बायल माणूस मी, माका बरा दिसत असा इचारना. तुझो बापूस दहा वर्सा लग्नाचो इशय काढूचो नाय, तवसर तू असाच रवतलस? दहा वर्सा कित्या नाय काढतले? त्यांका दिसत नाय हा चेडू वाढला, वयात इला ता. तुझो बापूस इशय काढीत तेची वाट बघीत रवा नको. तू आपून व्हवन इचार. खरा सांगा इठ्या, बाबा परवानगी देवचे नाय. काय? तो किंचाळल्यासारखा ओरडला. इतके दिवस रखडवल्यानंतरचं हे उत्तर ऐकून इठ्याचं डोकं अधिकच तापलं. इतके दिवस माझ्याबरोबर मक मारलंस त्याका बाबाची परवानगी होती? त्याच्या असल्या बोलण्याचा लीलाला राग आला. पण उगीच वादावाद नको म्हणून ती त्याला म्हणाली, इठ्या वायस थंड हो. थंडबीण मगे. आता माका कायता उत्तर दे. थांबलस तसो थोडे दिवस थांब आणखीन. अजिबात नाही. माका आजची आज कायता सांग, नाहीतर मी तुझ्या बापाशी विचारतलय. रात्री उशीर झालो तरी थांबान, पण आज ह्याची तड लगाकच व्हई. इठ्या आपला हेका आणि ताठरपणा सोडीत नाही. तो समजून घेण्याच्या पलीकडे आहे हे लीलाने ओळखलं आणि तीही आवाज चढवून म्हणाली, थांबाची काय गरज नाही. एकदा सांगलंय ना बाबा परवानगी देवचे नाही म्हणान. पण कित्या? सांगाकच व्हया? सांग. शब्दावर जोर देत तो म्हणाला, तू खानदानी नाय, लेकावळो आसस, ठेवलली अवलाद. तुझा आणि माझा लगीन कसा रे होयत? इठ्याच्या डोक्यावर वीजच कोसळली. मेंदू छिन्न विछिन्न झाला.
डोळ्यांसमोर अंधारी आल्यासारखं वाटलं. जीभ लुळी पडली. तो पुतळ्यासारखा निर्जीव अचेतन झाला. जागच्या जागी गोठून गेला. आपण एक अनौरस औलाद आहोत हे कळायला लागल्यापासून वागवीत असलेलं सत्य तो लीलाच्या प्रेमात धुंद झाल्यामुळे विसरला होता. पण जिने ते कटुसत्य त्याला विसरायला लावलं होतं तिनेच त्यास त्याच्यासमोर उघडं केलं होतं. कवचातून अलीकडे हळूहळू बाहेर पडू लागलेला इठ्या पुन्हा कवचाआड दडला होता. लहानपणीच्या जखमा भरत होत्या, बुजत होत्या. तोच लीलाने पुन्हा वार केला होता. हा घाव खूप खोल होता. अडाणीपणाने किंवा नकळत केलेला नव्हता, मुद्दाम केला होता. म्हणूनच त्याचं दुःख अधिक होतं, वेदना अतितीव्र होत्या. लीलाकडून त्याला अशा उत्तराची मुळी अपेक्षाच नव्हती. त्याला तिचा मनस्वी तिरस्कार वाटला. सुडाचे विचार मनात येऊ लागले. तो कसा केव्हा घ्यावा याच्या योजना तो आखू लागला. मी खानदानी नाही. माझे मुके घेताना, जिभेत जीभ घोळवताना, माझ्या मिठीत सुख भोगताना हे तुला माहीत नव्हतं? तेव्हा तुला खानदानाची गरज वाटली नव्हती. फक्त लग्न करायला तुला खानदानी नवरा हवाय. मी का खानदानी नाही? माझ्या बापाचं घराणं खानदानी, आईचंही खानदानी. मग मी खानदानी का नाही? मला पंक्ती पावन करून घेतलेलं आहे. मला मुलाचा मान मिळू शकतो, घरादाराचा जमीन जुमल्याचा हक्क मिळू शकतो. मग त्या घराचा खानदानीपणा का मिळत नाही? मग पंक्ती पावनाचा अर्थ काय? कोण ठरवतो हा खानदानीपणा? लग्न करायचं नव्हतं तर तू पहिल्यांदा का सांगितलं नाहीस? मला झुलवत का ठेवलंस? आमिष दाखवत दाखवत खेकड्याला बिळाबाहेर काढायचं आणि पकडायचं तसं मला तू प्रेमाचं नाटक करून माझ्या सुरक्षित कवचापासून दूर नेलंस आणि माझ्यावरती वार केलास, आघात केलास, माझा विश्वासघात केलास. याचा सूड मला घेता येईल, मी तो घेणार. तुझ्या खानदानी नवऱ्याला त्याच्या खानदानी बायकोची त्याला माहीत नसलेली ओळख करून देणार. तुझा नक्षा उतरवणार. मग टाकलेली बायको म्हणून राहा. ते जीवन जगून बघ, तेव्हा लोकांच्या नजरेच्या बोलण्याच्या वेदना तुला कळतील. मी कसा जगलो असेन ते तुला कळेल. मी लेकावळा? वासनेच्या पूर्तीसाठी एकत्र आलेल्या नरमादीच्या अनैतिक संभोगातून निर्माण झालेली अवलाद, त्या नरमादीला नको असणारी पण निसर्गाने जबरदस्तीने गळ्यात बांधलेली अवलाद. त्या मानहानीकारक प्रकारामुळे दोन दिवस इठ्या घराबाहेर पडला नव्हता. विचार करीत होता, किती पद्धतशीरपणे तिने आपल्याला आपल्यामध्ये गुंतवून ठेवलं, आपला उपयोग करून घेतला आणि किती क्रूरपणे तिने आपल्याला बाजूला केलं. पण तिला अजून ठाऊक नसेल, दुखावलेला साप त्यावेळी पळाला तरी डूख धरून राहतो, संधी मिळाली की दंश करतो. सूड घ्यायचा विचार नक्की झाल्यावर त्याचा आत्मविश्वास वाढला, हुशारी वाटली. काही झालंच नाही अशा थाटात तो तिसऱ्या दिवशी खांद्यावर टॉवेल टाकून बाहेर पडला.
वेळ दुपारची होती, पूर्वीचीच. लीलाला भेटण्यासाठी बिनधास्त अशी. लीलाच्या दारातला आखाडा ओलांडून तो आत आला. जळजळीत नजरेने लीलाकडे पाहत पुढे पुढे येऊ लागला. लीलाला हे अनपेक्षित होतं. तो आता आपल्याला तोंडही दाखवणार नाही अशी तिची समजूत होती. पण तो निर्लज्जासारखा पुढे येत होता. ती तांदूळ आसडीत बसली होती. पण त्याला असा येताना पाहून हातातलं सूप थांबलं. ती आसडायचंच विसरली. इठ्या आला. उजवा पाय पडवीच्या पायरीवर ठेवून उंचावलेल्या गुडघ्यावरती उजवा हात ठेवून डावा हात कमरेवरती ठेवला. मी लेकावळो खानदानी नाय? तुका खानदानी घो व्हयो नाय? कर कर खानदानी घो कर. तू किती खानदानी आसस त्याची वळख मी त्याका करून देन. तुझ्या अंगावरती खय खय तीळ आसात ते मी त्याका सांगान. मगे त्याका सोदूचा तरास नको. इतकं सांगून तो मागे वळला. आखाड्याच्या काठ्या परत लावताना त्याने तिच्याकडे पाहिलं. ती पुतळ्यासारखी बसली होती. क्षणाच्या मोहासाठी आपण आयुष्य उधळून लावल्याची जाणीव तिला झाली. सकाळीच खय गेलस आप्पा? लगबगीने घराकडे चाललेल्या आप्पाला चंपाने विचारलं. उत्तर न देता आप्पा सरळ आत आला. काय सांगा चंप्या तुका, माझ्या जन्माची इटमना, दुसरा काय, पण झाला तरी काय. भटाकडे गेलय. काय पूजा बिजा घातलंस की काय सत्यनारायणाची? नाय गो, पूजा नाय. एकादसने घालूचो विचार हा. घाल घाल, कधी ती? आज ये म्हणान सांगाक होतय भटाक, पण त्याका लय मस्ती इली. कोणाक? दत्तू भटाक. काय सांगल्यानी? सांगल्यान येतय म्हणान, पण म्हणता एकादसनी करीत नि शिदो घेवन जायन, जेवचय नाय. आता एकादसनी करून भट उपाशी गेलो तर एकादसनी माका पावात? कशी पावात? पण जेवचो नाय कित्या? तो म्हणता आपणाक ते दिवस दुसऱ्यो दोन एकादसन्यो आसात. तुझ्या थंय जेवलय तर मी त्यांच्याकडे कशो एकादसनी करू? त्याचाव खरा. काय खरा? मी त्याका सांगलय त्यांच्या थंय आधी कर, त्यांच्याकडे शिदो घी नि शेवटाक माझ्या थंय कर नि जेवण जा. मगे म्हणता त्यांनी अगोदर सांगल्यानी हा. तू तरी घाय कित्या करतस? तू उद्या कर. गो आज कामाचो खाडो तो खाडो, परत उद्या कसो करू? मगे सवडीन कर. इतक्या काय अडला हा तुझा? आप्पाने इकडे तिकडे पाहिलं आणि म्हणाला, तुका सांगाक हरकत नाय, तू काय परक्या नाय, पण तू मातर तिसऱ्या कोणा बोलू नको, वगीच गावभर व्हयत. काय ता? गो लिलग्याक यक सोरगत इली हा आवळे गावच्या सावंतांची. पोरगो बरो हा, दोन जोताची शेती हा, नात्या गोत्यात पण बघूक नको हा. मगे जमून टाक. मी काय दुसरा म्हणतय, पण त्या पोराक खोटे गुण लागले हत. काय म्हणता? माका लगीनच करूचा नाय म्हणता. कित्या? कोणाक ठावक त्याचे मानेर कोण बसला हा ता. नाय म्हणता ह्या काय आधी? यंदाक नाय पुढे कधीतरी करूकच व्हयना.
होय काय नाय? बरा सोरगत चलान इली. आज चार दीस हातापाया पडान समजवताय, पण छा, आपला ताच ता खरा. मनान कल वागदेकार बुवाकडे गेलय. मतला अशाक नाय असा व्हता हा कित्या ता सांग. बुवान काय सांगल्यान? घरचो देव सामको नाय हा, एकादसनी कर भट जेवव. कर बाबा कर, यळ सामको नसलो मगे कोण सांगात ता करूकच व्हया. बरा जातय. जा बाबा, तुका बोललय ह्या कोणाक बोलू नको हा. मी कित्या कोणाक सांगाक जातय? लोका काय धड हत? कोणाचा बरा बघूची नाय. असला काय कळला काय टाळयो मातर पिटतीत. आता कसा बोललस? बरा बरा, मी जातय. आता माझा काम मंगळवारावरतीच गेला म्हणायचा. भट लय माजलो गो, लय माजलो. चाकर मान्यान थैला कार्याआधी ते ह्याका पैसे देतले ने आम्ही बिचारे. दुसरो भट हाणून ठेवक व्हयो मगे ह्याका समजात. बापाशी चार गुन्हार गेलो. बडबडतच आप्पा निघून गेला. मंगळवार होता. दत्तू भट्टाला आप्पाच्या घरी जाताना पाहून इठ्याने आईला विचारलं, सुयेर बियेर हा का काय गे राण्यांका? नाय बाबा, कोण बाळच झालेला ऐकण्यात नाय. कित्या? दत्तूभट गेलो आप्पा थंय. हा हा, एकादसनी करूची हा आप्पा थंय. लय देवा धर्माक लागलो आप्पा. देवा धर्माक लागात नाहीतर काय करीत रे? कित्या? लिलग्याक सोरगती सांगान येतय पण त्याका खोटे गुण लागले हत. इठ्या चपापला. खोटे गुण म्हणजे काय? माका लगीनच करूचा नाय म्हणता हा. असा कोणी सांगल्यान एकादसनी घाल, ती घालता हा. इठ्या स्वतःशीच हसला. लीला आपल्या धमकीला घाबरून लग्न करायला तयार नाहीये हे त्याने ओळखलं. तो उठला, जाऊ लागला. खय जातस? माळावरती जावन येतय. माळावर मगे जा. आप्पा थंय आयतो भट इलो हा त्याका सांगान ये जा. काय सांगूचा हा? आमच्या थंय पण एकादसनी घालूया. देवाधर्माचा केलेला फुकट जायत नाय. देवाऱ्यात वाडावडिलांचे नारळ असत. सनावराक फूल घालतय. अभिषेक पण घालून घे, वाडवडील आशीर्वाद देतीत. इठ्या कुत्सितपणे हसला. म्हणाला, दिल्याने आशीर्वाद. सर्गाच्या दारावर येऊन उभे रवले हत माका आशीर्वाद देवसाठी. नाय कित्या उभं रवतले? आपूण तसा करूक व्हया. मी सांगतलय तवा तू फूल घालतलस. त्या सुद्धा मी फुला काढून भांडी घासून देतलय तवाच. इठ्याचा या देव्हाऱ्यातल्या देवांवरती विश्वासच नव्हता. त्याला वाटायचं आपला जन्म पापातून झालेला, आपल्या जन्मामुळे या घराण्याला डाग लागलेला. असं असताना हे वाडवडील आपल्याला आशीर्वाद देतीलच का? पण आईच्या समजुतीसाठी तो फुलं घालायचा. रे सांगतय काय मी? मी कोणाच्या दारावरती जावचय नाय. तू जावन इचार व्हया तर भटाक. बरा मी इचारतय, पण तू बसशीत ना फुल घालूक? बसान बसान. कधी बोलावू त्याका? परवा गुरुवारी बोलावू? बोलाव बोलाव. इठ्या निघून गेला.